मी संतोष देशमुख चा आत्मा बोलतोय ही एक कल्पना आहे संतोष चा आत्मा आज काय म्हणत असतील स्वर्गामध्ये त्याला कोण कोण भेटले राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणार महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मी संतोष देशमुखचा आत्मा बोलतोय मी सगळं काही पाहतोय रे बाबानो मला सगळं काही दिसतय एक महिन्यापासून अख्खा महाराष्ट्र रडतोय माझ्यासाठी अरे तुमचं माझ काय नातं लेखा का हो मी एक ग्रामीण भागातला मस्सा जोगचा हो सरपंच आणि तुम्ही राव लि माझ्यावर एवढं प्रेम करताय काय केलं रे मी काही बी केलं मित्रांनो मला मा, बर मला सांगा पंकजा ताई तुम्ही म्हणताय की मी तुमचा भूत मी भाजपाचाच कार्य करता बर मी बी तुमचाच मग मला सांगा ताई तुम्ही बोलत का नाही तुम्ही बोला ना मग तुम्ही बोलला तर माझ्या आत्म्यालाही शांती मिळत बर धनुभव बद्दल मला काही राग नाही बर धनुभव मला सांगा भी मन म्हणत माझा बी आत्मा म्हणते कि मला मारा म्हणून नाही नाही माझं मन म्हणत नाही धनुभव तुम्हाला खरं खरं सांग माझ्या आत्म्याची शपथ आहे काय बी करा एक संत आखा महाराष्ट्र नाही सगळं जग जागा आपलं परळीच बीडच बीड जिल्ह्याचं नाव लय बदनाम होत बघा अख्ख्या देशामध्ये बदनाम काय सांगाव महिन्यापासून मी विचार करत होतो तुम्हाला बोलावं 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 पण काय करावं मला बी समजत नाही काय काल बघा मुख्यमंत्री भेटले म्हणे माझ्या लेकाला माझ्या मुलीला ले। माझ्या पत्नीला भेटले माझ्या भावाला भेटले आणि सांगितलं म्हणे काही काळजी करू नका मी कोणाला सोडणार नाही मग मला सांगा मुख्यमंत्री साहेब मला वाटत मला कस न्याय मिळणार आहे मला तुम्हीच सांगा न्याय कधी मिळणार अहो अजून एक मारे कधी सापडला नाही तुम्हाला मला माला माला पर, दकूर दकूर मला मारणार मला सांगा मला घेरलं होतं या लोकांना मला घेरलं होतं म्या म्हणलं तो अरे बाबा नो तुम्हाला काय घ्यायचं त्यांना वादा करत त्या कम आवाडा करून घ्या त्या पवन संबंध नाही मला काय मला स्वाडा र मला मारू नका पण मला लय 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 लई लय कच मी आमलो मला स्वाडा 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 मला कोणी स्वाडायला जन जन मार लोक काय सांगा तुम्हाला फडणवीस साहेब लई मायच्या माझं मरण बघा माझं मरण मला समोर दिसलं तर पण मी काय बी करू शकलो नाही मला गेरलो या सगळ्या गुंडा आणि आता काय चाललंय बघा माझ्या नावानं हे जातीचे राजकारण सुरू झालं ना। माझ्या नावानं जनतेनं आता नुसत्या बॉम्बा ठोकते मन संत देशमुखच्या आत्म्याला शांती मिळेल अरे बाबानो माझ्या आत्म्याला शांती कधी मिळेल माहिती का तुम्ही लोकांनी हे जाती त्याचं राजकारण बंद केलं हे जाती त्याचा वाद मिटवला पाहिजे अरे लेका हो म्या मी आलोय माझं लेखर उघड्यावर पडले माझ्या लेखराचं संसाराचं कसं व्हायचं माझ्या माझ्या लेखराने शिकायचं स्वप्न धरलं होतं म्हणून लातूरला मोठ्या शाळेत मिळाला मला वाटायचं माझे लिखरू माझ माय माझी मुलगी डा माझ इंजिनियर व्हावं मोठं व्हावं आपल्या संत देशमुख परिवाराचं नाव मोठं व्हावं म्हणून म्या तडपडतोय तडपडतोय तडपड लेडर लोक येते नुसते गोड गोड गप्पा मारतात जातेच निघून जाते त्याच राजकारण करते आता काय सांगायचं बाबा बीड मध्ये लोकच लोक लातूरच्या रियानापूर मध्ये लोकच लोक पुण्यामध्ये लोकच लोक आबा बाबा आता तर म्हणे अजून मोठ्या मोठ्या शहरात माझ फोटो <laughs> माझ फोटो बघून मला काय आनंद होत आहे का अहो मी नाही आता हे सगळं बघायला पण तुम्हाला सांगू माझा आत्मा सगळं बघला नाही मी शरीर रूपान जरी तिथं नसतं ना पण मी अजून बी फिरतोय एरियामध्ये लक्षात ठेवा एक लक्षात ठेवा तुम्ही माझ्या संसाराची राख रांगोळी केली तुम्ही माझं घर दारू फिरलं तुम्ही माझ्या नकरा बाळाला वनवास आणलाय पण माझं सगळ्या राजकारण्याला हात जोडून विनंती बाबानो राजकारण करू नका जातीवाद करू नका आणि बघा धनुभू कस हो मला सांगा तुम्ही पालकमंत्री तुमचं कार्यकर्त सगळं हे वाल्मिक कराड तुमच्या आजू कोण कार्य करते आता मला सांगा त्या पोरांशी माझं काय बी भांडण नव्हतं माझ काय बी नव्हतं मी फक्त फोन आला वॉचमनचा म्हणून मी सोडवायला गेलो सोडवायला गेलो म्हणलं जाऊ दे त्याला कशाला मारता झाला मला मारून टाकलं या लोकांनी चक्क माझ्या का माझा आत्मा रडलेला मी माझ्या आत्म्याला शांती कधी मिळेल माहिती का जवळ हे जे भ्रष्टाचारी बाहेर कोंड काढली हि जे भ्रष्टाचारी आहे ना हे जे ज्यानी लोकाच्या जमिनी हाडत केल्या ज्याने लोकांना गुंडगिरी केली अहो किती खून किती मर्डर काय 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 एवढं पिढ बदनाम काह माझा संताचा जिल्हा माझा आपल्या माणसाचा स्वातंत्र्य सैनिकाचा जिल्हा आध्यात्माचा जिल्हा असं कस दृष्ट लागली माझ्या बिडा ला माझ हा जुडून कळकळीची विनंती गृहमंत्र्याला हा जुळून कळकळीची विनंती मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्री साहेब नुसतं म्हणू नका हो की म्हण मक्का लावणार मक्का लावणार कवा लावणार हो आणि जोपर्यंत तुम्ही मोका लावत नाही तोपर्यंत माझा आत्मा असा भटकटच राहणार आहे माझ्या आत्म्याला शांती नाही मिळणार या लोकांना बघितल्याशिवाय मी बघणार मला समज दिसतय मला वरून सगळं दिसायला लाग लागले मी बघू लाल काय काय चाललंय राजकारण कोण कुठं कुठं रात्री फोन लावलाले फोन कस कसे, -कसे मॅनेज काय आता तुम्हाला खरं सांगू मला माझं एवढं फोटो जिवंतपणे कधी कोणी लावलं नाही पण मी याच्यानंतर बघा माझ फोटोच फोटो काय बघा वरून स्वर्गामध्ये सुद्धा मला सगळं परवा आता काय सांगा परवा मला वर काय लय लई लोक भेटले मला विलासराव देशमुख भेटले आर आर पाटील भेटले आर म्हणले काय अरे म्हणले आम्ही कसली नीतिमत्ता पाळली होती म्हणले आम्ही एका क्षणात राजीनामा दिला म्हणलं निलंगेकर साहेब भेटले तिथंवर मला रामराव अधिक भेटले मला तिथं अंतुले साहेब भेटले आणि सगळे लोक म्हणाले म्हणे आमच्या काळात कस राजकारण राव संतोष तुझ्या काळात हे आता असं कस राजकारण काय म्हणे आम्ही मतलब पाळून एका हो एका मिनटात राजीनामा दिला म्हणले आर आर पाटील तर म्हणले मी तर काहीच बोललो नव्हतो म्हणले फक्त एवढं म्हणलो म्हणले की बडे बडे शेरोमि छोटी छोटी बाती होती झालं म्हणले मला लगेच मी राजीनामा दिलो म्हणलो शिवराज पाटील साहेब बघा म्हणले शिवराज पाटील साहेब सुद्धा सुधारक त्यांचं बी नाव पाडलं बघा सगळ्या लोकांनी म्हणले बघा नुसार बदललं म्हणून पाटील साहेबाला राजीनामा द्यायला रामराव अधिक आले रामराव अधिक म्हणले राम आर बघा माझ्या हाताला काय झालं म्हणले थोडक्यामध्ये काहीतरी माणसाच्या चुका होत राहते झाली छेड काळ मला ट्रोल केलं दिलो म्हणले राजा आता काय सांगायचं सगळे सगळे लोक बघा राजीनामा राजीनामा सांगू राहिले म्हणले आणि आता काय म्हणले एकदा कोणी खुर्चीवर बसलं की निघायचं नावच घेत नाही आमच्या काळात नीतिमत्ता होती म्हणले विलासराव लय सांगू लागले म्हणले संतोष आर बघा म्हणले मी दोन वेळा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला म्हणजे कारण बघा म्हणले दोन्ही कारण अगदी म्हणले काय तर फक्त ते हल्ला झाला तर घेऊन गेलो म्हणले रितेशला बघायला तिथं म्हणले मला ट्रोल केलं म्हणले मी देऊन टाकलो म्हणजे राजनारा आमच्या काळात म्हणजे संतोष नीतिमत्ता होता आताच्या ह्या तुमच्या युगामध्ये ना सगळी बिडाच्या इशिरा टांगली का काय की परळीच्या इशिरा टांगली का काय की या नीतिमत्तेला आता नीतिमत्ता फक्त कागदावर लिहायचा विषय झालाय म्हणजे नीतिमत्ता बित्ता काही आता फक्त म्हणजे सत्ता चालू म्हणली मला लय काल हसू हासू सांगू राहिले विलासराव गोपीनाथराव म्हणले अरे काय म्हणले संतोष अरे मी बिडाच्या लोकांना किती मोठं करायचा प्रयत्न करू लागतो अरे गुंडगिरीचा नायनाट मी करणार म्हणले असता माणूस मी मी कसल्या कसल्या गुंडांचा म्हणले इन्काउंटर केलं त्यांना संपून टाकलं आणि आज माझ्या माझ्यात गुंड माझ्या माझ्यात गुंड माझ्या घरावर ठप्पा ठेवू लागले म्हणजे मुंडे परिवाराचं नाव बदनाम करत म्हणले अहो काय वाटत ते आमच्या सगळ्या मुंडे परिवाराच्या सगळ्या मला परिवाराला अहो मनातून सगळे रडायलेत म्हणजे पण काय करा म्हणले संतोष हे जे घडले ना ते तुला मारायला नको होत म्हणजे आता मला काल गोपीनाथराव तर एवढं सांगू लागले म्हणजे काय सांग कसलं राजकारण होतं म्हणले आमचं पहिलं कसली नीतीमत्ता होती म्हणजे आम्ही कसले दोस्तांच्या विकासाची काम करायची म्हणजे आणि तुला म्हणले संतोष अरे तू तर भाजपचं कार्यकर्ता म्हणले आणि तुला काय सांगाव म्हणले आणि तू तर पंकजाचं काम बी केलास कि रे म्हणले तू तर बुत प्रमुख होतास कि तुला कसं काय मारलं म्या गोपीनाथ रावला तेच म्हणलं म्हणलं अहो मलाच कळलं गेले म्हणलं मला का मारलं हर म्हणले बघ संतोष म्हणजे जगात न्याय हाय म्हणले तू काय काळजी करलो मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता जर मनावर घेतलं तर तिथं मक्का लावतील तिथं नाही ते सगळ्यांचे पाड मुळ खडून करतील आणि गुंडगिरीचा नायनाट करतील असं मला Kalau aswasan tidak bagus, kita terawih swarga buat dia. काय सांगा बाळासाहेब ठाकरे होते राहत तिथं अशा डोळ्यामध्ये पाणी आलं म्हणले संतोष असं गाड्यांना पण काय बी म्हणा खरं सांग संतोष देशमुख सांग बघता सरपंच नुसत्या प्रतीवर नाही राह स्वर्गात बिल माझ कौतुक कर नुसत्या प्रतिवर नुसत्या अमेरिकेत लंडन मध्ये नाही तर मला वर स्वर्गामध्ये काय सांगा यावर चित्रगुप्त बी भेटले होते म्हणले काय संतोष तुझं नाव आहे म्हणले वा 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 ल, अरे बाबा तुमचं तुमच म्हणलं राजकारण पण परिवार उघड्यावर पडलाय म्हणलं शिक्षण माझ्या लिकीच्या डोळ्यातलं पाणी बघायला बाबा नो म्हणलं आता तरी तुम्हाला जाग होऊ द्या राजकारण बंद करा जातीवाद बंद करा एकमेकांवर आरोप करून स्वतः आर माझ्या छितेवर पुरवाट्या बांधायचं बंद करा रे बाबा नो तुम्हाला संतोष देशमुख पाया पडते तुमच्या तुम्हाला एवढं सांगते बाबा नो माझ्या मरण्याचं राजकारण कर तुम्हाला हात जोडू विदर्ती रे बाबा नो मी मेलोय ना पण मला लक्षात ठेवा पुन्हा दुसरा संतोष मारू नका पुन्हा दुसऱ्या संतोषची हत्या करू नका कारण कसं बाबां चांगल्या माणसाला जगू द्या अरे हे बघा लक्षात ठेवा कोरोना आला भूकंप झाला तुम्ही करोड रुपये कमी देत ना दीड दीड हजार करोड दोन दोन हजार करोड अरे माती जाणवतरी एका मिनटात त्याची माती होती र अरे मला सांगायचं तुम्हाला कोरोना धरलं आणि पटकन फ्यूज तर काय करणार अरे भूकंप झाला सगळ्या बिल्डिंग बळगण खाली आल्या बघितलं किल्लारीचं भूकंप त्र्या न मग मला सांगायला का हो अरे काय घ्यायचे सोबत नाव कमवायची कीर्ती कमवायची बिराचा विकास करायचा चांगले काम करायचे सोडून तुम्ही कुठं खंडण्या वसूल कर कुणाच्या जमीन हाडप कर कुणाचे प्लॉट कुणाचे प्लॉट हाडप कर काय लावले पीक विखवलेला म्हण काय योजनेत बिखवलेला म्हण तुम्ही शेतकऱ्याला बी सोडलं गेला म्हण शेत तुम्ही व्यापाऱ्याला बी सोडलं गेला म्हण पार माया बहिणीच्या इज्जतीपर्यंत सगळं बोबाट झाला र बाबा पूर्ण अख्या ना देशामध्ये नाव बदनाम झालं म्हणजे आणि कोणी केलं आणि केव्हा बिघडलं म्या गोपीनात काल म्हणलं म्हणलं गोपीनात तुमच्या काळात असं होतं का म्हणलं राजकारण हो तुमच्या काळात कार्य करत त्याला कसला सन्मान होता म्हणले मी जुने लोक सांगितलं गोपीनाथराव कसे होते आज मी सांगितलं गोपीनाथराव स्वभाव कसा होता आणि कसलं राजकारण चांगलं होतं म्हणले बिडाचं नाव मोठं बिडाला मोठे मोठे मुद्दे घेते व्यापारी आता बिडात काही नाही म्हणले लहान लहान यकराच्या हातामध्ये बंदूका का पिस्तुल्या कोणी दिल्या आणि कशाच सगळं नुसतं जेव्हा तेव्हा मग मला सांगा एका वर्षात एवढी खून कुठे एकशे नऊ लोक मरतेत म्हणे दर तीन दिवसाला एक माणूस एका माणसाचं पेत सापडतंय हेच का आपलं बिडाचा विकास मला सांगा हजारो कोटी रुपयाचा विकासाचं कागदावर सगळा बट्ट्या बोल सगळ्याच्या जमिनी हाड सगळं हेच कस र बाबा आवाजाचा बादशहा रत्नाकर अवसेकर यांच्या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राइब करा आणि आपल्या आप ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल